आज मला सर्वात जास्त आनंद होतोय. मी गेल्या 6 वर्षापासून आमच्या शिक्षक बांधवांची जी कामं केली त्याचं आज जिवंत उदाहरण जर म्हटलं तर सर्वांनी मला मताद्वारे मतदान करून प्रचंड मताने विजय केले. या उत्तर महाराष्ट्रामध्ये काम करत असताना ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये शिक्षकांसाठी ही नवीन कल्पना आणलेली शिक्षक दरबार. शिक्षक दरबारच्या माध्यमातून प्रत्येक शिक्षकांच्या काय काय ज्या समस्या असतील त्या मी जागेवर सोडवण्याचा प्रयत्न केला. मार्च एंडिंगला गेल्या 9-10 वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न होते किंवा थकीत बिलं होते ते 1500 कोटी रुपये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिले आणि आमच्या सर्व शिक्षकांना आनंदित ठेवलं आहे. दुसरी गोष्ट, ह्या मार्चमध्ये 1160 कोटी रुपये देऊन जे 12 वर्षापासून विनपगारी काम करणारे शिक्षक होते त्यांना 20% अनुदान दिलेले आहे. पण आता प्रामुख्याने माझी मागणी आहे का हे 20% दिल्यानंतर एवढं लोक आमचे समाधान नाही, तर 20चे 40, 40चे 60 प्रचलितप्रमाणे लवकरात लवकर करून द्यावा ही माझी मुख्यमंत्र्याकडे सर्वात महत्त्वाची मागणी आहे. दुसरी गोष्ट, जुनी पेन्शन योजना ही सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. डिसेंबरमध्ये जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं 21,000 26,412 लोकांना जुनी पेन्शन योजना देऊ, त्यात 5,500 लोकांना दिली आणि उर्वरित साधारणतः 21,000 लोक राहिले. ते येणाऱ्या अधिवेशनमध्ये त्यांना सुद्धा जुनी पेन्शन योजना मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट, आदिवासी भागामध्ये शाळांच्या टायमिंग संदर्भातला मोठा प्रश्न होता. सर्वांचा आग्रह होता का 11 ते 5 शाळा चालू काय झाली पाहिजे. आश्रम शाळेचा सकाळचा वेळ कोणाला कन्व्हर्ट नव्हता, त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आश्रम शाळेचा टायमिंग 11 ते 5 करण्यासाठी मी प्रामुख्याने सभागृहामध्ये भांडून तो वेळ 11 ते 5 करणार आहे. आणि ग्रामीण भागाच्या संस्था चालवत असताना संस्थेला कोणत्या प्रकारची फारशी मदत होत नाही. शिक्षक इतर अनुदान फक्त पाचव्या आयोगाप्रमाणे देता, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आम्ही सातत्याने सांगून पाठपुरावा करून त्या राज्यातले जेवढे संस्थापक असतील त्यांना सातव्या आयोगाप्रमाणे शिक्षक इतर अनुदान जर दिलं तर निश्चित आमच्या ग्रामीण भागातल्या शाळा चांगल्या पद्धतीने सुधारल्या जाईल. येणाऱ्या अधिवेशनमध्ये मी आणि या 6 वर्षाच्या काळामध्ये हे सर्व कामं पूर्ण करेल असा मी आपल्या माध्यमातून शब्द देतो. आणि हा सगळं जर श्रेय विजयाचं श्रेय जर असतील तर आमच्या शिक्षक बांधवांनी माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले आणि त्यांचा हा विजय आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या शिक्षकांवर केलेलं सहकार्य हे नक्कीच चांगलं आहे. त्यामुळे आमचा शिक्षक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कदापि विसरणार नाही. त्यामुळे माझा विजय झाला असं या निमित्त आपल्याला सांगतो.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
जय शिवाजी.
आजचा दिवस हा सर्व शिवसैनिकांसाठी, नाशिककरांसाठी आनंदाचा विजय दिवस आहे. तर आज आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांचा विजय झाला आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयांचा विजय झाला आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये एक दोन नव्हे तर हजारो मतांनी किशोरजी दराडे जे महायुतीचे उमेदवार होते निवडून आलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही पुढच्या विधानसभेची नांदी आहे. यानंतर येणाऱ्या विधानसभेत खऱ्या अर्थानं आपल्याला दिसेल की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांची आमची शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला शिवसेना आणि महायुतीचा भगवा या विधानसभेवर अत्यंत डौलानं फडकताना दिसेल.
ही आदरणीय बाळासाहेबांच्या विचाराची व शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचा विजय आहे. किशोर दराडे हे निवडून आले. आम्हाला खास करून ठाकरे गटाला हे सांगणं आहे का जे फार बडबड करत होते, त्यांच्या विजयी मिरवणुकीत सगळ्या नाशिकने बघितले, हिरवे झेंडे आणि हिरवे गुलाल जो उधळला गेला, त्याला हे प्रतिउत्तर आहे का हा भगव्याचा विजय आहे. भगवा आहे, गुलालही भगवा आहे. तर हा भगव्याचा विजय असाच पुढे राहील आणि विधानसभेला पूर्णपणे महायुतीचं सरकार येऊन परत एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब बसतील.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर अनेक जाती धर्माच्या लोकांना, गोरगरिबांना लायक लाडकी अशा योजना आणि खरं करून तर आज शिक्षणाच्या गोष्टीसाठी शिक्षण जे आहे, शिक्षक आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांना 1150 कोटी रुपये जे मागच्या वेळेस जेव्हा दराडे साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी जे मिळवून दिले होते आणि जेव्हा एकनाथ शिंदे साहेब नाशिक शहरात आले तेव्हा त्यांनी सर्व शिक्षकांना जेवढं आश्वासन देता येईल तेवढं आश्वासन देऊन त्यांना सांगितलं आहे की आम्ही तुमच्या खंबीरपणे पाठीशी आहोत. आणि ते पाठीशी असताना ते सर्व शिक्षकांना माहिती आहे ना. आत्ता सध्या जे लोक जे बोलतायत आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे का लोकांनी काय काय नथ वाटल्या, कोणी साड्या वाटल्या, कोणी काय वाटल्या, पण आम्ही जे गोरगरीब जनतेचे कैवारी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे महाराष्ट्रात काम करतायत त्याच्या पाठीशी सर्व शिक्षक उभे राहिले. मी खरं तर शिक्षक जेवढे शिक्षक आहेत, जेवढ्या संघटना आहेत, जेवढे कर्मचारी आहेत, मी त्यांचे खरे मनापासून आभार मानतो आणि खरं सन्माननीय मुख्यमंत्री साहेब त्यांना नक्कीच त्यांना न्याय.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.